शेवटचा प्रश्न आहे. तर त्याच्यातला पहिला प्रश्न आपण बघूया. एक दोन अंकी संख्या व तिच्या अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या यांची बेरीज ही किती आहे? तर ती 143 आहे. जर दिलेल्या संख्येतील एकक स्थानचा अंक हा दशक स्थानच्या अंकापेक्षा 3ने मोठा असेल तर दिलेली मूळ संख्या कोणती? आणि उत्तर काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा. म्हणजे आपल्याला त्यांनी या ठिकाणी पूर्ण जे उत्तर आहे तसं ते सोडवून दिलेलं आहे म्हणण्यापेक्षा पूर्ण तसं पॅटर्न त्यांनी दिलेलं आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे, रिकाम्या जागा भरायच्या आहेत. ठीक आहे, पण त्यासाठी आपल्याला हे जे उदाहरण आहे ते समजणं अत्यंत आवश्यक आहे. आता सुरुवातीला बघा, त्यांनी असं लिहिलं आहे की एक दोन अंकी संख्या. आता ती दोन अंकी संख्या कुठली आहे हे आपल्याला माहीत नाही. त्यासाठी आपण काय करायचं आहे तर एकक स्थान आणि दशक स्थानचे मग मिळून काय होणार तर ते दोन अंकी संख्या होणार. ठीक आहे, मग त्यासाठी आपण काय केलेलं आहे तर बघा, एकक स्थानचा अंक यासाठी आपण एक्स मांडलेला आहे आणि दशक स्थानचा अंक यासाठी आपण वाय मांडलेला आहे. म्हणजे आता बघू शकता तुम्ही, हे एकक स्थान आणि हे दशक स्थान, बरोबर. आता समजा या ठिकाणी मी 100 घेतलं, मग हे एकक स्थान, दशक स्थान आणि हे शतक स्थान. ठीक आहे, ह्याच्यावरून काय होती त्याची किंमत आपल्याला कळते. हे आपण सुरुवातीलाच अगदी पाचवीत असताना सुद्धा हे शिकलेलो आहोत, एकक स्थान, दशक स्थान, शतक स्थान असं. तर त्याच्यातला एकक स्थानचा अंक हा एक्स आहे आणि दशक स्थानचा अंक हा वाय आहे. ओके, मग आता ती मूळ संख्या कोणती असणार आहे तर ती मूळ संख्या बरोबर म्हणजे या दोघांची ती बेरीज असणार आहे, म्हणजेच दशक एकक स्थान आणि दशक स्थान. आता एकक स्थानची अंक ही किंमत किती असते तर ते आपल्याला माहिती आहे. आणि दशक स्थानची जी किंमत असते बघा ती किती असते बघा तर ती 10 असते. शतकची किती असते तर ती 100 असते. ओके, मग या ठिकाणी दशक स्थानचा अंक आपण वाय मांडला आणि त्याची किंमत किती असणार आहे तर ती 10 गुणिले वाय असणार आहे. ठीक आहे, हे समीकरण कळालं तुम्हाला कसं आहे तर ती मूळ संख्या कशी असणार आहे, कारण की एकक स्थानसाठी आपण एक्स मांडलेला आहे आणि आधी काय करायचं आहे दशक स्थान. दशक स्थान म्हणजेच काय असतं तर त्या संख्येला आपण 10 गुणलं तर ती काय असतं तर ती दशक स्थानचा ती संख्या असते. त्याच्यामुळे मूळ संख्या ही 10 वाय अधिक एक्स येईल. ठीक आहे, हे समजणं आपल्याला फार गरजेचं आहे. हे समजलं तरच पुढचं उदाहरण तुमचं तुम्हाला सोडवता येणार आहे. मग त्याच्यामुळे या ठिकाणी जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये 10 लिहिणं आवश्यक आहे. मी ऑलरेडी ते लिहिलेलं होतं तुम्हाला समजण्यासाठी. त्याच्यामुळे या ठिकाणी काय येईल, 10 वाय अधिक एक्स येईल, ती मूळ संख्या आहे. आता अंकांची अदलाबदल करून मिळणारी संख्या, आता आपल्याला काय करायचं आहे, अंकांची अदलाबदल फक्त करायची आहे. म्हणजे दशक जे स्थान आहे या ठिकाणी ते 10 जे आहे ते आपलं आहे तसंच राहणार आहे. फक्त काय करायचं आहे, एक्स आणि वायच्या जागा फक्त आपल्याला.